नमस्कार, श्री स्वामी समर्थ. Janvi recipe मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहेत भाकरवडी. चला बघूया. आता भाकरवडीचं साहित्य बघूया. त्याच्यासाठी म्हणजे काही जण हे घेतात, मैद्याचं पीठ घेतात, मैदा घेतात, पण मी मैदा नाही घेतलेला, कारण की तो आपल्या शरीरासाठी चांगला नसतो. म्हणून मी हे गव्हाचं पीठ घेतलं आहे आणि हे ओवा घेतला आहे, ही बडीसोप आहे, हा नारळ घेतला आहे हे करून ना बारीक करून ना खिचून, ही खसखस आहे, हे धने आहेत आणि हे तीळ आहेत आणि हळद, गर गरम मसाला आपला आणि हे लाल तिखट. ह्याच्यामध्ये आपण आज भाकरवडी बनवू. ह्याच्यामध्ये आपण हा ओवा घालून घेऊया, चांगला मिक्स करून घेऊया ओवा घालून. आणि आता आपण हे तेलाचं मोहन तयार केलेलं आहे ते ह्याच्यामध्ये घालून घेऊया. जरा जास्तच गरम झालं आहे, थोडं थंड. हे बघा, ह्याच्यामध्ये असं गरम झालं. गरम करून घेतलेलं मोहन आहे ते घालूया. ते घालूया आणि आणि हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. झालं की असं हाताने व्यवस्थित चोळून चोळून घ्यायचं, त्याच्यामुळे आपल्या भाकरवड्या मग खुसखुशीत होतात. असं पूर्ण पिठाला असं ते व्यवस्थित चोळून घ्यायचं. आता आपण ह्या पिठाला पूर्ण पिठाला असं तेल पूर्ण चोळून चोळून घेतलेलं. आपण या आता पिठाला पूर्ण पिठाला तेल लावून व्यवस्थित घेतलेलं आहे. हे बघा, असा त्याला गोळा झाला पाहिजे पिठाचा व्यवस्थित. आता आपण हे पीठ घट्टसर मळून घेऊ. हे बघा, हे आपलं पीठ मळून झालेलं आहे. असं घट्टसर मळून घ्यायचं असं. आता आपण हे बाजूला ठेवू आणि आपण आता ह्याच्यामध्ये आपण ही खसखस घालूया. थोडी खसखस लाल करून घ्यायची. नंतर आपण ही बडीसोप घालूया.
बडीसोप पण व्यवस्थित घालून झाली की मग आपण ह्याच्यामध्ये हे तीळ आणि तीळ आणि धणे घालूया. व्यवस्थित भाजून घ्यायचं आपण. जसं भाजलं आपल्याला भाजलं असं वाटलं वा वाटायला वाटते तेव्हा हे याचा सुगंध सुटतो. आता हे आपण नारळ घेतला त्याच्यात हे सगळं अर्धी अर्धी वाटी म्हणजे छोटी अर्धी वाटी सगळं हे आहे. हे आता व्यवस्थित सगळं भाजून घेऊया आपण. त्याच्यामध्ये चिमीटभर आपण हे ओवा घालूया. हे मीडियम गॅसवरच भाजून घ्यायचं, पेटून करपून नाही द्यायचं. हे व्यवस्थित मीडियम गॅसमध्ये आतपर्यंत सगळं भाजल्या पाहिजे. मस्त वास येतो मसाल्यांचा, धन्याचा आणि बडीसोपचा. आपण हे सगळं थंड करायला काढून घेऊया. सगळं भाजलेलं आपलं मसाले आहेत ते सगळं मिक्सरमध्ये घालून घेऊया आणि त्याच्यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद घालून घेऊ, एक चमचा गरम मसाला घालून घेऊ आणि दीड चमचा थोडंसं दीड चमचा गरम मसाला लाल तिखट घालून घेऊ आणि थोडंसं हे च थोडंसं चवीपुरतं मीठ घालून घेऊ.
आता हे आपण मसाले मिक्सरला लावून घेऊ हे. आणि याच्यामध्ये थोडीशी साखर टाकायची आहे, कारण की आपल्या भाकरवडीला थोडासा गोड गोड पण स्वाद आला पाहिजे. आणि थोडीशी आमचूर पावडर टाकूया. आता आपण हे मिक्सरला लावून घेऊ. आता ह्या गोळ्याचे आपण जाडसर चपाती लाटून घेऊया. त्याच्यामध्ये ओवा आहे आणि हे माझ्या हात वाटण्याचे आहेत ना, म्हणून ही चपाती अशी दिसते. आपल्या म्हणजे आपण पातळ अशी चपाती लाटून घ्यायची. अशी आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे पातळसर. आता आपण ह्याच्यावर आपण जे सारण केलं आहे ना ते या चपातीला लावून घ्यायचं. पूर्ण चपातीला असं सारण हे लावून घ्यायचं. आपल्याला असं वाटलं का चुक्का आहे तर आपण थोडंसं याच्यावर असं तेल घालून घेऊया, म्हणजे ते आपल्या चपातीला व्यवस्थित लागेल. पूर्ण काठापर्यंत हे लावून घ्यायचं, म्हणजे आपल्या भाकरवडीला मग ते लेअर बरोबर दिसतात. आता या चपातीला आपण पूर्ण ह्या सारण लावून घेतलेलं आहे. आत-, काही जण अशी याच्यावर शेव पण टाकतात, पण आता शेव पण नाही आहे आणि आम्हाला आवडत पण नाही शेव, त्याच्यामुळे मी फक्त सारणच लावून घेतलं आहे. आता आपण ह्याचं असे हळूवार हाताने असा गोळा करून घेऊया.
आता आपला हा गोळा असा झालेला आहे. आता आपण हे सुरीने असे कट करून घेऊया. असा गोळा हा बघ, असा गोळा आपण कट करून घ्यायचा आणि याला थोडासा असा दाब द्यायचा असा. हे बघा, अशा दुसरी पण तुम्हाला करून दाखवते. हे बघा, असा गोळा करून घ्यायचा, तसा थोडासा हलक्या हाताने त्याला असा दाब द्यायचा. हे बघा, असे सगळे आपण गोळे आता करून घेऊ. सगळे असे व्यवस्थित मी भाकरवड्या सगळ्या अशा करून घेते. बघा, आपल्या अशा भाकरवड्या बनवून झालेल्या आहेत. आता आपण ह्या तळून घेऊया. ह्या आपण मीडियम गॅसवर तळून घ्यायच्या. आपलं तेल आधीच ऑलरेडी तापलेलं होतं, त्याच्यामुळे आपल्या वा तेल पक्का तापत कसं काय जमलं ना. त्याच्यामधला मसाला थोडा हे खाली जातो. आपला गॅस आधी जास्त तापलेला होता, आता आपण परत त्याच्यामध्ये घालूया. तुम्ही समजेल हे तेल काळं आहे, पण त्याच्यामधला मसाला थोडा पडतोच, म्हणून तेल आपण आता या सगळ्या अशा तळून घेऊया व्यवस्थित. ह्या बघा, आपल्या भाकरवड्या तयार आहेत. मस्त छान होतात, कुरकुरीत होतात. हे बघा, तुम्हाला एक तोडून दाखवते. हे बघा किती कुरकुरीत झाल्यात मस्त. हे बघा, हे बघा कसे लेयर आलेत त्याला. हे अशा हे ग थोड्या लाल दिसतात, कारण की आपण मैद्याच्या नाही केल्यात ना, गव्हाच्या पिठाच्या केल्यात, म्हणून ह्या लालसर पडतात, पण चवीला एक नंबर होतात. अशाच तुम्ही करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या आहेत त्या. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर मला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.